आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार म्हमाणे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. जत बार असोसिएशनच्या वतीने आयोजन, वकील बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग. जत बार असोसिएशनच्या वतीने जत वकील संघटनेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजकुमार म्हमाणे साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि वकील बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात केक कापून झाली. यानंतर विविध मान्यवरांनी आपल्या मनोगतातून ॲडव्होकेट म्हमाणे साहेबांच्या कार्याची, नेतृत्व गुणांची आणि त्यांच्या सहकार्यवृत्तीची प्रशंसा केली. आपल्या उत्तर भाषणात अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार म्हमाणे यांनी उपस्थित सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले आणि संघटनेच्या एकतेसाठी व न्यायव्यवस्थेतील कार्यक्षमतेसाठी सर्वांना एकत्र येण्याचे आवाहन केले. यावेळी उपस्थित प्रमुख वकिलांमध्ये सचिव ॲडव्होकेट चुडाप्पा कारंडे, ॲडव्होकेट अशोक निटवे, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे, ॲडव्होकेट साजिद सौदागर, ॲडव्होकेट अन्नाराया रेऊर, ॲडव्होकेट के ए पाटील, ॲडव्होकेट ईश्वरअप्पा हादिमनी, ॲडव्होकेट अजय हिप्परकर, ॲडव्होकेट वृषाली म्हमाणे, ॲडव्होकेट प्रियंका महाडिक, ॲडव्होकेट अलगोंड वज्रवाड, ॲडव्होकेट प्रकाश नाईक, ॲडव्होकेट खतीब, ॲडव्होकेट शेख तसेच इतर मान्यवर वकील बंधू भगिनी यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सुंदर नियोजन आणि संचलन करण्यात आले असून सर्व वकिलांनी एकत्र येऊन अध्यक्षांना शुभेच्छा दिल्याने कार्यक्रम संस्मरणीय ठरला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.